महायुतीचा उमेदवार या आठवड्यात ठरेल महायुतीचा उमेदवार हा त्या ठिकाणी माननीय मोदीजींचाच समर्थक असेल आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदीजींनाच जणू काही उमेदवार आहे असं समजून आम्ही कामाला लागलो आहोत नाव आणि चिन्ह दोन्ही या आठवड्यात होईल महायुतीचा असेल तुम्ही एकंदरीत चाचणी केली गेली पंधरा दिवसमध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर या मंडळ असे काही उमेदवार आहेत का की नारायण राणेचं भाजपकडून देण्यात आलं अजून काही नाव आहेत का की जे लोकांपर्यंत पक्षांकडे आहेत का मी बैठकीच्या अंतर्गतले कुठलेच विषय जाहीर वाच्यता करणं सोयीचं नाही आणि म्हणून त्याच्यावर मी काहीही कॉमेंट करणार उमेदवार तुमचं म्हणणं प्रश्न म्हणून बरोबर आहे मतदार आणि कार्यकर्ता यांच्याकडे स्पष्ट उमेदवार हा निवडणुकीच्या आधी आलाच पाहिजे आणि तू येईलही आणि म्हणून म्हटलं या सात सात दिवसामध्ये उमेदवार घोषित होईल आम्ही कामाला लागलेलो आहोत भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी प्रदेश नेतृत्वाकडे अतिशय स्पष्टपणे या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी कार्यकारिणीने पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे हा मतदारसंघ भाजपला मिळावा महायुतीमध्ये आणि राणेसाहेब उमेदवार असावेत ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे प्रदेशाकडे तशी इच्छा त्यांनी मांडलेली आहे पण मी जसं म्हटलं उमेदवार महायुतीचा असेल आणि तो या सहा सात दिवसात घोषित

याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली असू शकते आणि विनायक राऊत यांचा पराभव करणं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागामध्ये ज्या आमच्या मतदारांना अपेक्षित आणि अभिप्रेत असलेला विकास यापासून त्यांना वंचित राहायला लागलाय त्यावरचं उत्तर हे स्वतः राणेसाहेब इन फ्रंट पुढे येऊन महायुतीच्या वतीने भाजपच्या वतीने लढतायत भूतभूतवर जात आहेत आणि त्याचा परिणाम आम्हाला चांगला दिसतोय मतदारही स्वागत करतायत आमचे कार्यकर्तेही नेटाने कामाला लागले आहेत मित्रपक्षांचे आमचे महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या गोष्टींना महायुतीचं होणारं वातावरण याचा फायदा होईल असं त्यांना दिसत आहे मला वाटतं की आता महायुतीचा उमेदवार हा सहा सात दिवसात घोषित होईल हे मी म्हटल्यानंतर त्याच्यानंतर कोण कोणाला कसं भेटतं याच्यावर मी काय भाष्य करून नाही नाही अशी कुठलीही चर्चा नाही महायुती एकत्र आहे एकत्र राहील एकत्र लढेल एकत्र जिंकेल आणि विनायक राव त्यांचा पराभव नक्की होईल आणि इथून माननीय मोदीजींच्या सरकारला भक्कम पाठिंबा देणार मी म्हटलं तसं गोंधळ वगैरे नाही वादविवाद नाही विसंवाद नाही चडावड नाही प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाच्या बाबतीत मतं मांडण्याचा अधिकार आहेच ना, वाद वाद ना, ना, ना तो पक्षांतर्गत मांडला तर ते चूक आहे आणि म्हणून मी कोण अन्य मित्र पक्षाची लोक आपापल्या पक्षात काय मांडतात जर मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही मी महायुतीचा कार्यकर्ता नेता जर असेल तर मी एवढंच अभिप्रायत करेन की महायुतीचा इथून खासदार आला पाहिजे आणि मला सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे या दोन्ही गोष्टींसाठी मी इथे आलो आहे